आज आपण इथं गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवणार आहोत. अनेकदा गव्हाच्या पिठाच्या ह्या कापण्या आहेत त्या वातड किंवा कडक होतात, तर आज इथं मी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे जर तुम्ही केल्या तर तुमच्या ह्या कापण्या आहेत त्या एकदम खुसखुशीत होतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम आपण इथं एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीनं आपण गूळ घेतला त्याच वाटीनं इथं एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम चालू करून हे फक्त गूळ पाण्यात विरघळून घ्यायचं आहे. म्हणजे गुळाच्या ज्या गुठळ्या किंवा खडे राहिलेले असतील तर तो फक्त आपल्याला इथं वितळून घ्यायचा आहे. पाक तयार करायचा नाही आहे. इथं बघू शकता गूळ हा पाण्यात पूर्णपणे वितळला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता एका छोट्या कढईमध्ये इथं 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला हलकंसं पातळ करून घ्यायचं आहे. ह्याला आपल्याला जास्त वेळ धूर येऊस्तोपर्यंत कडवायचं नाही आहे. आता एका बाउलमध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीनं आपण गूळ घेतला त्याच वाटीनं इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. कोणताही गोड पदार्थ तयार करताना थोडंसं मीठ घालायचं म्हणजे चव खूप छान येते. आता जे पाणी गुळाचं केलेलं आहे ते गाळून घ्यायचं आहे. ते पिठात आपल्याला चमच्यानं कालवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सिक्रेट जिन्नस घालायचा आहे, ज्यामुळं आपल्या ह्या कापण्या आहेत त्या खुसखुशीत होतात. इथं मी साधारण पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीनं पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. ह्याच्यानं खूप छान अशा खुसखुशीत कापण्या तयार होतात. 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि जे तूप आपण गरम करून घेतलेलं होतं ते घालून घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला कालवून घ्यायचं आहे, एक गोळा तयार करायचा आहे. इथं जर पीठ आपलं जर पातळ वाटत असेल तर थोडंसं तुम्ही गव्हाचं पीठ ह्यात ॲड करू शकता. आता इथं मी हातानं कालवून बघते तर पीठ थोडंसं मला पातळ वाटत आहे, त्यामुळं मी इथं पाव वाटी गव्हाचं पीठ परत ॲड केलेलं आहे. आता ह्याचा आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. इथं बघू शकता असं मऊसूत आपल्याला कणिक ह्याची मळून घ्यायची आहे. आता लगेचच आपल्याला ह्याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना आपल्याला ह्याची पातळ किंवा अति जास्त जाड लाटायची नाही, हलकीशी मीडियम साईजची आपल्याला इथं पोळी लाटून घ्यायची आहे. इथं बघू शकता हलकीशी आपण जाडसरच इथं ठेवलेली आहे. आता ह्या कापण्या छान दिसाव्या ह्याच्यासाठी दोन्ही बाजूनं आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. खसखस लावल्यानंतर हलकंसं लाटण्यानं फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे खसखस आपली तेलात पडणार नाही. इथं दोन्ही बाजूला मी खसखस लावून घेत आहे. तुम्हाला नाही लावायची तर तुम्ही इथं नाही लावली तरी पण चालेल.
आता इथं खसखस लावून झालेली आहे. आता ह्याच्या आपण काप करून घेऊया. तुम्हाला आवडतील त्या आकाराचे तुम्ही इथं काप करू शकता. चौकोनी किंवा त्रिकोणी असे आवडीनुसार छोटे मोठे इथं आपण काप करून घ्यायचे आहेत. जर वाटीच्या साहाय्यानं तुम्ही याच प्रकारे सर्व जिन्नस घेतले तर तुमच्या या कापण्या अजिबात कडक होणार नाहीत. आता इथं तेल तापलं गेलेलं आहे, यात आपण ह्या कापण्या घालून घेऊया. आता गॅस पूर्णपणे इथं मी लो केलेला आहे, कारण इथं आपण गहू आणि गूळ वापरलेला आहे, त्यामुळं लगेच ह्याला कलर डार्क येतो, तर मग आतून ह्या कापण्या मऊ राहतील. यामुळे आपण ह्या एकदम लो गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. ह्या सतत झाऱ्यानं हलवून घ्या, म्हणजे दोन्ही बाजूला कलर हा एकसारखा येतो. इथं बघू शकता सर्व आपल्या ह्या तळून झालेल्या आहेत. आता मी इथं एका ताटलीत काढून घेते. इथं कलर पण किती छान आलाय बघू शकता. इथं मस्त अशा ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत. आवडल्या असल्यास नक्की सबस्क्राईब करा. Thank you.